हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना त्रिवार मानाचा मुजरा. SHRIMANYOgi कादंबरी वाचनाच्या तिसऱ्या भागात आपण आहोत. नमस्कार, मी विवेक, तुमचे स्वागत आहे. मागच्या भागात आपण पाहिले, जिजाऊसाहेब जुन्नरच्या वाड्यातून शिवनेरी किल्ल्यावर राहायला जातात. शिवाई देवीला नवस बोलले जातात. आता पाहूयात पुढे. महिने उलटत होते. जिजाबाई पहाटे उठत, स्नान पूजा अर्चा आटपायला सूर्योदय होई. त्यानंतर स्वयंपाकघरात लक्ष्मीबाईंबरोबर शिदा काढण्यात वेळ जाई. पोथी वाचन झाल्यावर भोजन, मग थोडी निद्रा आणि सायंकाळी पाय मोकळे करायला जात. एक दोन दिवसांनी केव्हा तरी शिवाईच्या दर्शनाला उतरत. देवदर्शनाला सुद्धा त्या पायी जात. कादंबरीत इथे विश्वासरावांच्या पत्नींचं म्हणजे लक्ष्मीबाईंचं आणि जिजाऊ साहेबांचं थोडंसं संभाषण आहे. एक दिवस दासींसोबत या दोघी फेरफटका मारायला जात असताना एक घटना घडते. एक दास धावत येऊन जिजाऊंना म्हणतो की टकमकाकडे आपण जाऊ नये, तिकडच्या वाटा रोखल्या आहेत, आपण मावळतीकडे जावं. आणि त्याचं कारण असं कळतं की एका गुन्हेगाराला टकमकावरून कडेलोट फरमावला होता. जिजाऊसाहेब विश्वासरावांना बोलावून घेतात आणि विचारतात, कोणाच्या कडेलोटाची तयारी चालली आहे? तेव्हा विश्वासराव सांगतात की काल एकाने रात्री चोरी केली, एक मण धान्य लुटलं. जिजाऊ म्हणतात, त्यासाठी कडेलोट? राणीसाहेब, हे दुष्काळाचे दिवस, अशा चोऱ्या होऊ लागल्या तर हवालदिल झालेला मुलूक परागंदा व्हायला वेळ लागणार नाही. जिजाऊ म्हणतात, सत्ता तुमची, तुमच्या आड येणं उचित नाही. पण विश्वासराव, रयतेला पुरेसं अन्न नाही हा दोष आपल्यावरही येत नाही का? चोरीची का कुणाला हौस असते? आमची एक विनंती आहे, आम्ही गडावर असेपर्यंत कोणाचा कडेलोट करू नका. जशी आज्ञा म्हणत विश्वासराव निघून जातात. रयतेची काळजी आणि त्यांचा विचार करण्याची मानसिकता जिजाऊंकडे कदाचित जन्मजातच असावी. त्यांचं धोरण या प्रसंगातून व्यक्त होतं, पण त्याचबरोबर रयतेचे हालही स्पष्ट होतात. दुसऱ्या एका प्रसंगामध्ये विश्वासराव जिजाऊंना सांगत असतात, राणीसाहेब, खबर चांगली नाही आहे. राजांनी विजापूरकरांचा मुलूक बळकावून बंडावा केला, म्हणून चिडलेल्या विजापूरकरांनी मुरार जगदेवला पुण्यावर चाल करून पाठवलं. मुरार जगदेवानं पुणे नगरची होळी केली, वाडे भस्मसात झाले. एवढंच नव्हे तर त्यानं भर दिवसा पुण्यावर प्रत्यक्ष गाढवाचे नांगर फिरवले. गावाचा मागमूसही त्यानं ठेवला नाही. पुण्याच्या काळजात शहाजी राजांच्या जहागिरीत पहार ठोकून तो मोकळा झाला. बातम्यासुद्धा कधी एकट्या येत नाहीत. जिजाबाई या आघात सहन करण्यासाठी सिद्ध झाल्याच नसतील तोवर एक बातमी आली. शहाजी राजांचे चुलत भाऊ खेळोजी भोसले यांच्या पत्नी म्हणजेच जिजाबाईंच्या जाऊ नाशिकला गोदावरी स्नानासाठी गेल्या असता महाबत खानाने त्यांना पळवून नेले. त्या वार्तेने जिजाबाईंच्या जीवाचा तडफडाट झाला.
त्या दिवसापासून गडाखाली उतरून देवदर्शनाला जाण्याचेही त्राण त्यांच्या अंगी उरले नाही. विश्वासराव, नारो त्रिमळ, गोमाजी पानसंबळ, हनुमंते ही सगळी भोवतालची मंडळी सदैव चिंतातूर दिसू लागली. गोमाजी पानसंबळ हा जिजाऊंच्या माहेरचा खास माणूस. वडिलकीच्या आधाराने जिजाऊंना सांगणारा तोच, पण त्याचे सुद्धा शब्द जिजाबाईंना रिझवू शकले नाहीत. लक्ष्मीबाई जिजाबाईंचे मन रमवण्यासाठी नित्य नवे मार्ग शोधित होत्या. मनाच्या धीराने जिजाऊंच्या दुःखावर फुंकल घालू पाहणारी ही सारी मंडळी एके दिवशी चुपचाप झाली. काही ना काही कारणाने आजूबाजूला सदैव हसतमुखाने घोटाळणाऱ्या लक्ष्मीबाई नजर चुकवू लागल्या. दासींच्या पावलांना जडपणा आला. अकारण बोलणे लांबवीत राहणारे विश्वासराव, पानसंबळ, हनुमंते ही मंडळी तुटक उत्तरावर भलावण करू लागली. जिजाऊंच्या हे सारे ध्यानी येत होते, पण अर्थ समजत नव्हता. ते सोसणे जिजाबाईंना असह्य झाले. त्यांनी विश्वासरावांना बोलावून घेतले. विश्वासराव, जी राणीसाहेब, आम्ही नुसत्या नात्यानं व अधिकारानं तुमच्या आश्रयाला आलेलो नाही. तुम्ही आम्हाला पाठच्या भावासारखे, म्हणून आम्ही तुमच्या इथं राहणं मान्य केलं. ते माहीत आहे. मग आमच्यापासून तुम्ही काय लपवून ठेवीत आहात? काही नाही राणीसाहेब. कोणी सांगितलं? सांगायला कशाला हवं? गेले 2 दिवस एकजण सरळ बोलत नाही. आम्हाला पाहताच दातखीळ बसते. गैरसमज होतोय राणीसाहेब. विश्वासराव, आम्ही 4 पावसाळे पाहिलेत, आघात सहन केलेत. मला तुम्ही काही सांगणार नसाल तर या महाली क्षणभरी राहण्याची आमची इच्छा नाही. पण मासाहेब, घाबरू नका. या जिजाऊनं फार सहन केलंय. काही सांगितलं तरी सहन करण्याची ताकद आहे आमची. पण कल्पनेच्या काहुरात जगणं कठीण होत आहे. सांगा. विश्वासरावांच्या तोंडून हुंदका बाहेर पडला. विश्वासरावांनी डोळे टिपले. ते भरकन बोलून गेले. आपले आबासाहेब लखुजीराव जाधवांचा खून झाला. ताठरलेल्या नजरेने जिजाऊ विश्वासरावांकडे पाहत होत्या. विश्वासरावांना शब्द सुचत नव्हते. ओठांवरून जीभ फिरवीत ते बोलू लागले. दौलताबादच्या सुलतानाच्या दर्शनासाठी लखुजीराव दरबारी गेले होते. आधी कट शिजला याची त्यांना कल्पना नव्हती. अचलोजी, रघोजी, यशवंतराव या तिन्ही पुत्रांसह ते सुलतानासमोर केले, मुजरे केले आणि भर दरबारातून सुलतान उठून निघून गेला. हे सुलतानी वर्तन लखुजीरावांना नवीन होतं. अर्थ कळत नव्हता. तोच आणि तोच तलवारी उपसल्या गेल्या. प्रतिकार करण्याची पुरी संधी लाभली नाही. नुसत्या जांभियांना प्रतिकार करणार तो केवढा? मासाहेब, सुलतानाच्या सेवेत चारी जाधवांची वाट लागली. विश्वासरावांनी मान वर केली. जिजाबाई पुतळ्यासारख्या भिंतीला टेकून उभ्या होत्या. डोळे तसेच तारवटलेले होते. भेसूर हास्य चेहऱ्यावर विलसत होते आणि विश्वासरावांच्या कानावर शुष्क शब्द पडत होते.
आबा गेले, माझं माहेर संपलं. आमच्या पुण्यावरती स्वकीयांनी परकीयांच्यासाठी गाढवाचा नांगर फिरवला. ज्यांच्या दरबाराचे आम्ही नोकर त्यांनी आमच्या मुली पळवाव्यात आणि ज्यांच्या बळावर सुलतानी उभी राहावी त्याच जाधवरावांची कत्तल सुलतानी दरबारात व्हावी. आणि एकदम जिजाबाई किंचाळल्या, विश्वासराव या जगात देव आहे का हो? भिंतीला टेकून उभ्या असलेल्या जिजाबाई उभ्या जागी जमिनीकडे ओघळत होत्या. विश्वासरावांनी सावरले तेव्हा जिजाबाई बेशुद्ध झाल्या होत्या. वाड्यात एकच गोंधळ उडाला. खरं तर पोटामध्ये असणारं बाळ, गरोदरपणाचा असलेला त्रास, ना माहेरची माणसं जवळ ना सासरची, अशातच स्वतःच्या रयतेची पुरी वाट लावून त्यांच्या घरादाराची राख करून तिथे गाढवाचा नांगर फिरवला गेला. स्वतःच्या जाऊबाईंना एका यवनाने वासनेपोटी पळवून नेणं आणि सर्वात मोठा आघात म्हणजे स्वतःच्या जन्मदाता हे जग सोडून जाणं. जे सुलतानपद पराक्रमाने सुलतानाला जिंकून दिलं त्यानेच भर दरबारात निशस्त्र अवस्थेत भ्याडपणे हल्ला करून खून करणे, स्वतःच्या वडिलांसोबत भावांचाही खून होणं. इतक्या साऱ्या मानसिक परिस्थितीतून जात असताना जिजाबाईंच्या मनाची काय अवस्था असेल? साऱ्या रयतेची जननी ती होतीच. इतकी दुःख, इतके कष्ट त्यांनी शिवरायांच्या जन्माआधीच भोगले होते. म्हणून आजही शिवरायांच्या आधी मासाहेबांचं नाव घेतलं जातं. आजच्या भागाचा शेवट आपण या दुःखद घटनांनी करूयात. मात्र येणाऱ्या पुढील भागात इतिहासातील सर्वात सुखद घटना आपण पाहणार आहोत. तेव्हा भेटूया पुढील भागात. तुर्तास हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, घडलेल्या घटनांबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कळवा. जय शिवराय.